आरोपीने मध्यरात्री एका 17 वर्षीय तरुणावर चाकूने सपासप वार करून निर्घृण हत्या केल्याची घटना गोंदिया शहरातील भीमनगर परिसरात उघडकीस आली होती. यात 17 वर्षीय उज्ज्वल मेश्राम याचा मृत्यू झाला होता. मृतक हा शहरातीलच रहिवासी असून रात्रीच्या सुमारास भीमनगर परिसरात अज्ञात आरोपीने त्याच्यावर चाकूने हल्ला चढविला होता. यात उज्ज्वल याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती गोंदिया शहर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी अवघ्या काही तासातच त्यातील एक आरोपी 22 वर्षीय अंकित घनश्याम गुर्वे यास जेरबंद केले असून याच खुनात त्याचा साथीदार असलेला 21 वर्षीय दुसरा आरोपी राहुल प्रशांत शेंडे अद्याप फरार आहे. घटनास्थळावरून दोन चाकू मिळाले असून दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. रेल्वेमध्ये आरोपी आणि मृतक यांचे वेंडरशिप असून जुन्या वैमनस्यातून आर्थिक देवाणघेवाणीतून हत्या झाल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती रोहिणी बनकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
2024 रोजी रात्री 9:30 ते 9:30 ते 10च्या दरम्यान मृतक नामे दद्दू उर्फ उज्ज्वल निशांत मेश्राम, वय 17 वर्ष, राहणार भीमनगर, याला अंदाजे एक दोन अनोळखी इसमांनी धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला, अशी तक्रार आपल्याकडे काल फिर्याद आपल्याकडे नोंद आहे. सदर गुन्ह्याचा तपासात माननीय श्री पोलीस अधीक्षक सो, माननीय श्री अपर पोलीस अधीक्षक सो ह्यांचे मार्गदर्शनाखाली आपण तपास सुरू केला. तपासात घटनास्थळावरून मिळालेले पुरावे, आपली गोपनीय माहिती ह्यावरून पोलीस निरीक्षक श्री लबडे, स्थानिक गुन्हे शाखा, तसेच पोलीस निरीक्षक श्री सूर्यवंशी, गोंदिया शहर पोलीस स्टेशन ह्यांच्या नेतृत्वाखाली आपण वेगवेगळ्या टीम करून तपासासाठी आपण पाठवल्या होत्या. त्या अनुषंगानं आपल्याला तपासात आपण एक आरोपी आतापर्यंत आपण ताब्यात घेतलेला आहे. आरोपी अंकित घनश्याम गुर्वे, वय 22 वर्ष, राहणार सिंगलटोली, आंबेडकर वॉर्ड, ह्याला आता आपण ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेला आहे. तसेच त्याच्याकडे आपण जो गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला, त्याच्यामध्ये त्याचा साथीदार राहुल प्रशांत शेंडे, वय 21 वर्ष, राहणार सिंगलटोली, आंबेडकर वॉर्ड, हा सध्या फरार आहे.